फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या दर्शकांसाठी आज आपण घेऊन आलेलो आहे स्पेशल पनीर बिर्याणी.
यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे 3 देशामध्ये हॉटेल मॅनेजमेंटची 3 वेळेस पदवी करून आलेले आहेत. अमेरिकेमध्ये दुबई शहरात सध्या कार्यरत आहेत एका हॉटेलमध्ये. कांदा आणि मिरची टाकलेली आहे आणि ते आपण तळत आहोत, फ्राय करून घेत आहोत. ते आपण आता स्वादानुसार मीठ घालूया. आम्ही बिर्याणी बनवायला सुरुवात केली होती मित्रांनो 8 वाजता आणि आता 11:15 वाजलेले आहेत,
अतिशय कमी वेळात अशी बिर्याणी आपली तयार होते.
तयार होत आहे. आता आपण त्यामध्ये टाकूयात पनीर आणि अशा प्रकारे आता आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे.
ॲक्च्युली माझं जे सुरुवातीचं आयुष्य आहे ते खूप खूप खडतर आहे, कारण मी बालवाडीमध्ये 3 वेळा नापास झालो. त्यानंतर
मी असं ऐकलंय सर की तुम्ही सोन्याच्या ग्लासमध्ये पाणी पिता, हे सर योग्य आहे का?
खरं आहे ते. आणि एखाद्या वेळेस जर सोन्याचा ग्लास उपलब्ध झाला नाही तर आम्ही सोन्याचे सुद्धा पाणी करून पितो.
नमस्कार मंडळी, सर्वांना नमस्कार, राम राम. आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या बॅचलर्स किचन मध्ये. Bachelor's kitchen.
Yes.
तर आपल्या किचन मध्ये आपण आज बनवायला चाललेलो आहोत एका नवीन प्रकारची बिर्याणी, जी की आपण खूप अत्यंत कमी सामानात बनवणार आहे. आणि तुम्ही फक्त आता मजा पहा बिर्याणी आपण कशी बनवूया.
फक्त आणि फक्त आपल्या आवडत्या दर्शकांसाठी आज आपण घेऊन आलेलो आहे स्पेशल पनीर बिर्याणी.
आमच्याकडे खूप सारे शेफ्स आहेत जे की खूप अत्यंत उत्कृष्ट शिकलेले आहेत आणि ते खूप दुरून दुरून आलेले आहेत. जसे की ओम भाट आलेले आहेत दुबईवरनं, हे आलेले आहेत म्यानमारवरनं, हे आलेले आहेत.
तब्बल 3 देशातून हॉटेल मॅनेजमेंटची डिग्री घेतल्यानंतर आम्ही इथं आलेलो आहे आणि आज आम्ही मदत करणार yuviला त्याची रेसिपी बनवायसाठी.
सर्वात पहिले मित्रांनो आता आपल्याला लागणार आहे तांदूळ, जे की आपण याच्यात घेतलेले आहे आणि आता आपण हे उकळायला ठेवून देऊया. आपण बिर्याणी पहिल्यांदा बनवतोय, त्याच्यामुळे आपण आजींची बिर्याणी बनवतोय. बॅचलर्स किचनची फजिती बघण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित आहात. आपल्या इथे जे स्पेशल गेस्ट आहेत त्यांना आपण आता जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करूया आपल्या किचनमध्ये.
नमस्कार.
तर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे 3 देशामध्ये हॉटेल मॅनेजमेंटची 3 वेळेस पदवी करून आलेले आहेत आणि सध्या अमेरिकेमध्ये कुठल्या शहरात आहात तुम्ही? वॉशिंग कार्यरत अमेरिकेमध्ये दुबई शहरात ते सध्या कार्यरत आहेत एका हॉटेलमध्ये मास्टर शेफ म्हणून.
दुबई. अत्यंत खडतर परिस्थितीत माझा प्रवास चालू केल्यानंतर मी आता आज माझ्याकडे तब्बल मला 3500 डिशेसचं नॉलेज आहे. त्यामध्ये विविध चायनीज, फ्रँचायझी, जापनीज, इंडियन. yuvi सरांनी मला मेल केला, त्यानंतर मी आलो इथं इंडियामध्ये. आता माझ्या फ्लाईटमधून मी उतरलो.
मला खूप प्राऊड आहे आणि मला खूप अभिमान वाटतो मित्रांनो, आपला चॅनल एवढं ग्रो झालेला आहे आणि यांच्यासारखे एवढे मोठे शेफ आपल्या इथे आलेले आहेत.
तर yuvi सरांच्या स्पेशल रिक्वेस्ट नंतर मी इथं इंडियामध्ये आलो त्यांना स्पेशल veg biryani बनवून द्यासाठी, कारण ते बॅचलर लोक आहे, बॅचलर लोकांची पाहिजे तुम्हाला माहितीच आहे. तर मी आज त्यांना मार्गदर्शन करणार थोडंसं.
तर सर आपण सरांना विचारूया दादा की बिर्याणीसाठी आपल्याला काय काय लागेल. जसं आपण थोडं सामान आणलेलंच आहे, परंतु आपण काही विसरलो असेल तर आपण सरांना विचारूया. सर आपल्याला काय लागेल बिर्याणीसाठी?
तर व्हेज बिर्याणीचा पाया म्हणजे प्रथम गोष्ट आपल्याला जी लागणार ती लागणार आहे आपल्याला गहू. गव्हापासून आपण बिर्याणी बनवणार आहे. नाही सॉरी, तांदूळ लागणार आहे आपल्याला.
सर
स्पेशल आपल्याला लागणारे तांदूळ ते म्हणजे शरबती क्वालिटीचे तांदूळ आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये जे बिर्याणी बनते ते एकदम अतिशय उत्कृष्ट दर्जाची बिर्याणी बनू शकते.
सर मग आता मला असं वाटतं की आपण युट्यूबवरील व्हिडिओ बंद करूया, कारण की आपल्या इथे आता स्वागत झालेलं आहे एका मोठ्या सरांचं आणि आता आपण आपला आयपॅड इथे बंद करून ठेवूया, कारण की त्याच्याकडे चार्जिंग खूप कमी आहे.
हो, बंद करून
तर मी आयपॅडला चार्जिंग लावतो आता.
कवर.
सर आपल्याला काय काय लागेल सांगा, हे तर आपण ठेवूया.
वेगवेगळ्या डिशेस तुम्ही सर्वात पहिले वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवा.
तर मित्रांनो आता आपण बघूया, आपण सामान सरांनी सांगितल्याप्रमाणे 1 किलो पनीर घेतलेलं आहे. त्यानंतर आपले बॅचलरचे बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याकडे ओरिजिनल आपण सरांकडनं दुबईवरून बदाम मागवले.
अंबुजा सिमेंटचं तेल.
त्यानंतर आपल्याकडे स्पेशल कोकणातले काजू आणले आणि आपल्याकडे एक मसाला आलेला आहे. त्यानंतर आम्ही स्पेशल कोल्हापूरवरून जाऊन एक बिर्याणी मसाला आणला आहे. अर्धा किलो तेलाची पुडी, स्वादानुसार फुलगोबी आणि लाल टमाटर बडे मजेदार. सर हे सर्व सामान योग्य आहे का?
अतिशय छान आहे तुमचं सामान.
Sir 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 sir
मी फक्त क्वालिटी बघत होतो तुमच्या सामानाची.
quality बघता बघता संपलं ते.
आपल्या अमेरिकेमध्ये असली क्वालिटी उपलब्ध नसते म्हणून मी फक्त बघतो कसं लागते.
अरे
सर
आपण व्हेजची करत होतो आपण घरी.
हे सगळे इथले बदाम काजू खाऊन टाकतील.
दुबई आणि अमेरिका आम्ही मर्ज केलेलं आहे.
बापरे, मला काऊन टेन्शन येऊ राहिलं.
अरे बरं, हे सिंगल चांगलं.
एवढे होते ते.
तर सरांच्या सांगण्याप्रमाणे सर त्यांची नोट्स दुबईला विसरले, तर आपण थोडासा युट्यूबचा सहारा घेऊया. सर युट्यूबवर कोणता व्हिडिओ करता तुम्ही?
तुम्ही माझ्या एम्प्लॉयला विचारून घेतो मी सध्या बनवतो.
एम्प्लॉय
तर आम्ही दुबईला आजीचा व्हिडिओ करतो.
तर आपण आपल्या मराठीमध्ये आजीचा व्हिडिओ लावतोय.
माझ्या 138 वर्षाच्या अनुभवात मी प्रथमतः बघतोय बॅचलर्स किचन मध्ये अशा प्रकारचे कारनामे मुलं करतात, त्यामुळे
मित्रांनो माझे डोळे भरून आले, माझे डोळे पाण्याने लथपथ झाले, कारण की सर दुबईवरून स्पेशल आमच्या बॅचलर लोकांसाठी आले. आता आपण याच्यात कांदा आणि मिरची टाकलेली आहे आणि ते आपण तळत आहोत, फ्राय करून घेत आहोत. त्यामध्ये आपण व्हेज बिर्याणी बनवत असल्यामुळे आपण गोबीचा वापर करणार आहोत, कारण नॉनव्हेज आपल्याला वर्ज्य आहे. आपल्या ब्लॉगमध्ये, आपल्या कंटेंटमध्ये नॉनव्हेजच नाही आहे. आता आपण गोबी छान प्रकारे फ्राय करून घेऊया. आता आपण कंटिन्यू याला हलवत राहूया, जेणेकरून ते खाली पुडी लागणार नाही. त्यात आपण थोडे टमाटे घालूया. तर जर आज दुबईवरून आले नसते आमच्या बोलण्यावर तर आज आमचा हा प्लॅन झालाच नसता. तर मित्रांनो आता आपण याच्यात हा मसाला टाकणार आहोत, बिर्याणी स्पेशल मसाला.
सवाई.
एक दुसरा मसाला वापरूया.
तर गोबीची भाजी तयार झालेली आहे मित्रांनो.
आता आपण त्यामध्ये तिखट टाकूया.
म्हणजे चांगली
तिखट टाकू, तिखट टाकू.
उभी टाक.
आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे, जो की आपला फ्राय मसाला आहे. यामध्ये आपण आता स्वादानुसार मीठ घालूया. मीठ जर आपण जास्त टाकलं तर ते खारट होते आणि कमी पडलं तर आपण वरतून घेऊ शकतो, त्यामुळे मीठ हे प्रमाणातच टाकलं गेलं पाहिजे. त्या सर्व गोष्टींचं प्रमाण आहे मित्रांनो. आम्ही आतापर्यंत जे पण काही सगळं वापरले ते प्रमाणात वापरलेलं आहे. आम्ही या बिर्याणीमध्ये काय किती प्रमाणात वापरलं तर हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल, जेणेकरून तुम्ही सुद्धा या बिर्याणीचा आस्वाद घेऊ शकता तुमच्या घरी. आणि जर तुम्ही रूमवर राहत असाल मित्रांनो, आमच्यासारखे बॅचलर असाल तर नक्कीच तुम्ही ही बिर्याणी बनवली पाहिजे. आम्ही बिर्याणी बनवायला सुरुवात केली होती मित्रांनो 8 वाजता आणि आता 11:15 वाजलेले आहेत,
अतिशय कमी वेळात अशी बिर्याणी आपली तयार होते.
तयार होत आहे. आता आपण यामध्ये घालूयात आपला राईस टाकूयात.
क्वालिटी राईस, कोणती क्वालिटी?
हा आहे बासमती राईस.
बारीक बारीक कसं करायला? मॅलन्यूट्रिशन. ॲक्च्युली या राईसमध्ये मॅलन्यूट्रिशन झालेलं आहे.
हे बघा मित्रांनो, आता आपण आणि ते चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं जेणेकरून ते मिक्स झालं पाहिजे.
दुसरा चमचा देऊन
हे चांगल्या प्रकारे आपल्याला तळसून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे जेणेकरून हे एकत्र आलं पाहिजे. आणि बघा तुम्ही किती छान ही बिर्याणी बनलेली आहे. आता यामध्ये आपण पनीर वरतून घालणार आहोत, जर आपण आता टाकलं तर ते सुरा होऊन जाईल.
शेंगदाणे.
आता आपण यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं मटेरियल टाकणार आहोत. सतत आपल्याला ते हलवत राहायचं आहे जेणेकरून ते मिक्स होईल चांगल्या प्रकारे. आता आपण त्यामध्ये टाकूयात पनीर. आणि अशा प्रकारे आता आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण थोडीशी तिला गरम होऊ देऊयात, थोडी शिजवायसाठी ठेवून देऊयात. तर मित्रांनो, आता आपली बिर्याणी इकडे तयार होत आहे. तर तोपर्यंत आपले चीफ गेस्ट सतीश दुबईकर सर यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूयात आणि त्यांच्याकडनं त्यांचे अनुभव ऐकूयात. सतीश सर प्लीज welcome. आणि त्यांच्यासोबत त्यांचे एक बॉडीगार्ड सुद्धा आहे, त्यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करतो. Sir please welcome.
नमस्कार विभास सर. नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार. सर्वात पहिले Yuvi Vlogs आणि बॅचलर्स किचन कडून मी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सरांचे खूप खूप स्वागत करतो.
खूप खूप आभार तुमचे, आम्हाला तुम्ही तुमच्या बॅचलर्स किचनमध्ये येण्याची एक संधी दिली.
आपण सरांना काही प्रश्न विचारूयात मित्रांनो. सर, तुम्ही या हॉटेल मॅनेजमेंटमध्ये कसे आलात?
ॲक्च्युली मग माझं जे सुरुवातीचं आयुष्य आहे ते खूप खूप खडतर आहे, कारण मी बालवाडीमध्ये 3 वेळा नापास झालो. त्यानंतर घरच्यांनी असं समजलं की मला काहीच येणार नाही आहे. माझ्यावर समाजाचा जे विपरीत परिणाम पडला की हा विद्यार्थी आयुष्यात काहीच नाही करू शकणार. त्यामधून मला एक कलाटणी मिळाली माझ्या आयुष्याला आणि मी माझ्यामध्ये स्फूर्ती झाली सर. आणि त्यानंतर मी बालवाडीमध्ये 3 वेळा फेल झाल्यानंतर मी काही न करता 1 ते 5 मी शिकलो नंतर, आणि नंतर माझी जी आवड होती ती हॉटेल मॅनेजमेंटच्या क्षेत्रात वळली.
खरंच आपण बघत आहात की किती अत्यंत खडतर प्रवास आपल्या सतीश सरांनी अनुभवलेला आहे आणि आज रोजी ते खूप मोठ्या पोस्टवर आहेत. सर, तुम्ही दुबईला राहता, तर दुबईबद्दल आम्हाला थोडं सांगताल का? दुबईचं राहणीमान कसे, लोक कसे आहेत काय?
दुबईला ॲक्च्युली मी पहिले खूप गरीब होतो, पण तिकडे गेल्यानंतर आणि अतिशय काबाड कष्ट केल्यानंतर, मेहनत केल्यानंतर मी आता माझ्या आयुष्य पूर्णपणे बदललेलं आहे. आणि हा माझा बॉडीगार्ड आहे रॉबिन, याला मी 1,25,000 रुपये एवढा पगार देतो. तर तुम्ही विचार करू शकता की दुबईचं राहणीमान कसं असेल. भरपूर पैसा आहे.
मी असं ऐकलंय सर की तुम्ही सोन्याच्या ग्लासमध्येच पाणी पिता, हे योग्य आहे का?
हो, खरं आहे ते. आणि एखाद्या वेळेस जर सोन्याचा ग्लास उपलब्ध झाला नाही तर आम्ही सोन्याचे सुद्धा पाणी करून पितो. एवढे.
नक्कीच. ही मित्रांनो खरंच आपल्याला लाजवण्यास्पद आणि हसण्यास्पद गोष्ट आहे, परंतु तिकडची ती रिअलिटी आहे, त्याच्यामुळे आपण ती बदलू शकत नाही. सर, तुम्ही आतापर्यंत किती डिशेस बनवलेले आहेत?
मी आतापर्यंत अनगिनत डिशेस बनवलेल्या असतील, कारण एवढं तर काही माझ्या लक्षात नाही आहे आकडा, पण 25,000च्या पार माझ्या डिशेस झालेल्या असतील.
नक्कीच बापरे. सर, एकंदरीत तुम्ही किती पैसा कमवतात यामधून?
माझ्या पैशाचा हिशोब लावला तर पैसा एवढा कमवतो की मला जर एखादी गोष्ट घ्यायची असेल तर मला विचार करावा लागत नाही आणि प्राइस टॅग बघावा लागत नाही मला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती अत्यंत खडतर सर बारावीमध्ये आपल्या बालवाडीमध्ये सर 3 वेळेस नापास झाले, त्यानंतर समाजाचं एक प्रेशर, या सर्व गोष्टीमधून त्यांनी कमबॅक केला आणि आज रोजी ते या जगामध्ये सर्वोत्कृष्ट शेफ आहेत आणि त्यांच्याकडे एक मोठा मोबाईल सुद्धा आहे.
कमी.
आज रोजी आपण सुद्धा थोडेसे प्रगतीत कमी आहोत, आपल्याकडे सुद्धा एवढं सामान नाही आहे, परंतु सरांकडे एक चांगला आयफोनचा मोबाईल आहे आणि खूप सारं काही सामान आहे. तर खरोखर आपण त्यांचा हा पूर्ण दैनंदिन प्रवास आता बघितलेला आहे. सर, आता तुम्ही आमच्या चॅनलवर दोन शब्द काही बोलू इच्छिता?
तर बॅचलर्स किचन हे यांची नवीन सुरुवात आहे आणि त्यांनी विशिष्टरित्या मला मेल केला मी जेव्हा दुबईमध्ये होतो आणि त्यांचे जी veg biryani त्यांनी बनवली त्यासाठी मी स्पेशल दुबईवरून इथं आलो महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये Buldana मध्ये.
सरांचं काम हे उत्कृष्ट आहे आणि त्यांच्या कामाला नक्की तुम्ही प्रतिसाद द्या, ते तुम्हाला आयुष्यात खूप वरती नेऊन ठेवतील.
ॲक्च्युली मित्रांनो, हा आपला एक ब्लॉगिंगचाच टाईप आहे. आपण आज फूड ब्लॉगिंग करत आहोत आणि yuvi ब्लॉगिंगमध्ये आपण हा एक प्रकार करत आहोत. तर सर आल्याबद्दल आणि त्यांनी खूप छान बिर्याणी बनवलेली आहे. आणि सर 8 वाजता आले होते आणि आता आपण बघू शकता की 11:30 आता वाजलेले आहेत आणि आता बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. तर खरंच खूप कमी वेळात सरांनी आपल्याला इथे बिर्याणी बनवून दिलेली आहे आणि आता आपण त्याचा आस्वाद घेऊयात आणि तुम्ही सुद्धा आमच्यासोबत बिर्याणी खायला या. आणि त्याच प्रकारे आम्ही याचं सगळं
तर रेडी झाली तुमची veg biryani, special veg biryani.
वा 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 वा
त्यामध्ये आले हे तुमचं पनीर, त्यानंतर हे तुमची फुलकोबी, त्यानंतर हे काजू, बदाम आणि अतिशय सर्व गोष्टी.
वा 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 वा.
रॉबिन,
सरांचा खूप खरोखर आभार मानतो मी सर, धन्यवाद सर. आणि याच्या वासावरून समजत आहे की बिर्याणी किती घाण आपलं छान झाली असेल.
तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये सुद्धा वास येतच असेल.
तर मित्रांनो, किती छान प्रकारे आपल्या इथे बिर्याणी बनलेली आहे. आता आपला वेळ झालेला आहे, तर आपण आता जेवण करूयात आणि तुम्हाला सुद्धा आपल्या जेवणाचा आस्वाद देऊ. तर मित्रांनो, 8 ते 11:30, तब्बल 3.5 तासानंतर आमची बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. आणि दुबईचे सर पहा, दुबईचे सर पकडले गेले. खूप आता भूक लागलेली आहे. आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण आमच्यासोबत जेवण करा आणि आपल्या ब्लॉगला, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्याला जोडून राहा. चलो अभी गुड नाईट.